Audio Jungle. Maharashtra राज्य हिवताप निर्मूलन कर्मचारी संघटना RN सोनार राज्याध्यक्ष आणि DS Pawar राज्य सरचिटणीस यांच्या नेतृत्वाखाली 9 एप्रिलला जळगाव शहरातील शिवतीर्थ मैदानावर लक्षवेधी आक्रोश निदर्शन आंदोलन करण्यात आलं. यामध्ये राष्ट्रीय सेवा आरोग्य कर्मचारी संघटना हिवताप नियंत्रण कार्यक्रम आणि त्या अंतर्गत असलेले प्रशासकीय कामकाजाचं नियंत्रण जिल्हा परिषद यंत्रणेकडे सोपवण्याचं 22 नोव्हेंबर 2019 शासन परिपत्रकावरील 6 वर्षांपूर्वी स्थगित झालेली कार्यवाही पुन्हा सुरू करण्याचे निर्णय तात्काळ थांबवण्यात यावे. बायोमेट्रिक फेस रिडिंगचे अंमलबजावणीला अडचणी येत असल्यानं आणि शासनानं तशी सुविधा उपलब्ध करून दिली नसल्यानं त्यावरील कार्यवाही त्वरित स्थगित करण्यात यावी. या मागण्यांसाठी जळगाव शिवतीर्थ मैदान महाराष्ट्र राज्य हिवताप निर्मूलन कर्मचारी संघटनेच्या वतीनं लक्षवेधी आक्रोश निदर्शन आंदोलन करण्यात आलं. या जिल्हा परिषद आरोग्य कर्मचारी संघटना जळगाव यांनी देखील पाठिंबा दिला असून या मागण्या लवकरच मान्य न झाल्यास तीव्र स्वरूपाचा आंदोलनाचा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिलाय. महाराष्ट्र राज्य युवा ताप निर्मूलन कर्मचारी संघटना जळगाव अध्यक्ष अमोल इंगळे यांनी हा इशारा दिला आहे. यावेळी संघटनेच्या वतीनं राज्य जळगाव जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी संघटनेचे पदाधिकारी, जिल्ह्यातील कर्मचारी, महिला कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
इंगळे, महाराष्ट्र जिल्हा हिवताप निर्मूलन कर्मचारी संघटना शाखा जळगावचा जिल्हाध्यक्ष. तर आमच्या दोन प्रमुख मागण्या आहेत. आमची पहिली मागणी ही आहे की आम्ही हिवताप कर्मचारी सार्वजनिक महाराष्ट्र राज्याच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अंडर जवळपास 60 ते 62 वर्षापासून काम करत आहोत. तर शासनाने सन 2019मध्ये एक परिपत्रक काढले. त्या परिपत्रकाच्या अन्वये त्यांनी सर्व हिवताप कर्मचाऱ्यांना जिल्हा परिषदमध्ये वर्ग करण्याचा निर्णय शासन घेऊ पाहत आहे. आणि सन 2019मध्ये हे परिपत्रक आल्याच्यानंतर नागपूर, पुणे, मुंबई या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे निदर्शने व आंदोलन करून त्या निर्णयास शासनाने स्थगिती दिली होती. परंतु अलीकडे गेल्या 8 दिवसापूर्वी शासनाने निर्णय असा घेतला, त्या त्या दिलेल्या स्थगिती उठवली त्यांनी आणि परत जीपकडे वर्ग करण्याचा त्यांनी घाट घातला आहे. तर यासाठी आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये जीपकडे आमचे कर्मचारी हस्तांतरण होणार नाही, यासाठी आम्ही हे विरोधाचं आंदोलन या ठिकाणी करत आहोत. आणि दुसरी आमची मागणी आहे की आम्ही आरोग्य कर्मचारी हे क्षेत्रीय कामकाज करणारे कर्मचारी आहे आणि आरोग्य कर्मचारी हा 24 तास आरोग्य सेवा देण्यास, जनतेला आरोग्य सेवा देण्यास बांधील आहे. असं असताना देखील एका कर्मचाऱ्याकडे 4 ते 5 गावं किंबहुना 8 ते 10 गावांचा आरोग्यसेवेचं काम असताना हे आम्हाला सकाळी 10 ते 8 अशा लिपिक वर्गीय कामकाजाच्या याच्यामध्ये बांधू पाहत आहे. म्हणजे आम्ही एक गाव की दोन गाव, कोणत्या कोणत्या गावाला आम्ही थंब करणार आहोत. म्हणजे आमचं काम काही लिपिक संवर्गासारखं 8 तासाचं नाही आहे. आमचं क्षेत्रीय कामकाज असल्यामुळे आम्हाला फेस रिडिंग हजेरीला आमचा विरोध आहे.
तुमचं नाव?
अमोल इंगळे.